पब्लिकने सहकार्य करावे. सलामी द्यायला पथक तयार आहे.
सुरुवात झाली आपल्या पहिल्या दहीहंडीच्या आणि पहिल्या पथकाची आणि पहिलं हे सगळं हे बघा 2024चं पहिलं सलामी द्यायची इथं. आणि ह्यो आपला मेन पोस्टर गणपती बाप्पा मंगल मूर्ती जागेवाले की जय श्रीराम, छोटी दुनिया बडा नाम. चला आता माहोल झालाय, आता फक्त थर चढवायचा. या
ज्यांना आपल्या भारताचा पदकांचा राजा.
आणि अशा प्रकारे पहिली हंडी फुटली. आता बघू किती हंडी होत्यात आज. आज तर पहिली, बाकी बघू किती होत्यात.
माफ करा, चुकून चुकून सर जरा.
खांद्यावर, खांद्यावर घे, खांद्यावर घे.
लय लय मजा येणार, फक्त बघत राहा vlog शेवटपर्यंत.
अशा तऱ्हेने आपली दहीहंडी संपलेली आहे. आता उद्याचा दिवस. मित्रांनो, दहीहंडी संपूर्ण झाली आहे. अमन दादानी फोडली.
पप्पी पप्पी दे, पप्पी दे. जेवण इथंच आहे आपल्याला. हे आहे का?
काय नाही, काय नाही, काय नाही.
मी योयो बंटा सिंग यांना विनंती करतो, आपल्या योयो बंटा कृपया त्यांनी समोर यावे.
हो, 500. दाखव तू हो. त्याला लालबागचा राजा दाखव आता.
मला माहिती आहे राव, तुला दाखवा लागलाय. ए ब्रो, हे बघ लालबागचा राजा, सेम सेम लालबागचा राजा. काय मग कुठला आहे? दगडूशेठचा दाखव बरं तू, दगडूशेठचा दाखव मला कोणत्या.
बरोबर रे, माहिती ब्रोला.
अरे ओळखीचं गोटे लोकल आहे, लोकल आहे, लोकल आहे, लोकल आहे, लोकल आहे.
बिर्याणी भेटली या, या लवकर जेवायला या.
आणि अशा प्रकारे आपल्या पहिल्या दिवसाचा व्लॉग संपला. आणि इथपर्यंत बघितला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.